अमरावतीत दोन दिवस झोननिहाय मालमत्ता कर वसुली शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. दोन दिवस नागरिकांना दहा टक्क्यापर्यंत सवलत मिळतीये. ऑन the spot सेवा देखील उपलब्ध होत आहे.
अमरावती महानगरपालिका नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलत झोन निहाय मालमत्ता कर वसुली शिबिरांचं आयोजन करत आहे. दोन आणि तीन ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते दुपारी पाच या वेळेत ही शिबिरं घेण्यात येत आहेत. तर यामध्ये दहा टक्क्यांपर्यंत कर सवलतीचा लाभ नागरिकांना मिळणार आहे. मनपा आयुक्त डॉक्टर सौम्या शर्मा चांडक यांनी याबाबत माहिती दिली असून या मोहिमेचा उद्देश नागरिकांना जलद, पारदर्शक आणि सुलभ सेवा उपलब्ध करून देणे हा आहे. या शिबिरांमध्ये ऑन the spot पावती मिळते आहे, डिजिटल व रोख भरणा सुविधा उपलब्ध आहे, मालमत्ता कर मार्गदर्शन आणि शंका निरसन देखील केल्या जात आहे, तर सवलतीसह थकबाकी भरण्याची अंतिम संधी देखील दिली जाते आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी चार वाजेपर्यंत एक पूर्णांक एक्केचाळीस कोटी रुपये कर वसुली करण्यात आली आहे. या शिबिरांना ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे.
सर्वांना अशी माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संख्यामध्ये तुम्ही यावी आणि आपले महानगरपालिकामध्ये प्रत्येक झोनमध्ये ऑर्गनाईज होणारे ही जे शिबिर आहे याचा तुम्ही लाभ घ्यावी आणि आपला जे मालमत्ता आहे ते भरून टाक, जेणेकरून आपल्या शहराचा विकास जे होणार आहे त्यामध्ये तुमचा पण एक मोठा योगदान राहील. आपण कॅप्शनमध्ये को-, कोणत्या कोणत्या ठिकाणवर शिबिर होणार आहे ते तुम्ही पाहू शकता. ही मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.